सांगोला तालुक्यातील शिरभावी शिवारात वन विभागाच्या क्षेत्रात अकरा मार्च रोजी घडलेल्या वृद्ध महिलेच्या हत्येचा उलगडा करण्यात सोलापूर ग्रामीण पोलीस स्थानिक गुन्हे शाखेला स्वतःवरून स्वर्ग गाठण्यात अवघ्या बहात्तर तासात यश आले. मृत महिलेची ओळख पटण्यापासून सुरू झालेल्या तपास चक्रात तिच्या हत्येमागे तिच्या भाच्याचा हात असल्याचे समजल्यावर त्याच्यावर पाळत ठेवून अक्कलकोटच्या बाजारपेठेतून त्याच्या मुसक्या आवळल्या. जादुटोणा करण्याच्या वहिमावरून त्या वृद्ध महिलेची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. दरम्यान अकरा मार्चच्या सायंकाळी शिरभावी गावाच्या लगत असलेल्या वनविभागाच्या क्षेत्रात पंचावन्न ते साठ वर्षीय महिलेची दगड आणि धारदार शस्त्राने वार करून खून केल्याच्या अवस्थेत दिसून आला. या प्रकरणी सांगोला पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन, दोनशे एक अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यातील गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला गुन्हा उघडकीस आणण्यासंबंधी सूचना केल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे, पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर यांच्या पथकास अनोळखी मृत महिलेची ओळख पटवून आरोपीचा शोध घेऊन अटक करण्यासंबंधी आदेशित केले होते. त्यानुसार तिची ओळख पटवण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे, पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर यांना यश आले. मृत महिला द्वारका बबन माने, राहणार धायटी असे असल्याचे निष्पन्न झाले. घटनेदिवशी ती धायटी परिसरात राहणाऱ्या तिच्या भावाकडे गेल्याचेही तपासात निष्पन्न झाले. त्या दिवसापासून तिच्या भावाचे व भावाच्या मुलाचे वर्तन संशयास्पद असल्याचे दिसून आले. कसून तपास केला असता भाचा अस्तित्व लपवून राहत असल्याचे लक्षात आले. या गुन्ह्यातील संशयित आरोपी याचा सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे व पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर यांनी पथकासह पंढरपूर, सांगोला, अक्कलकोट येथे गोपनीय बातमीदारामार्फत ते शोध घेत होते. गुरुवार चौदा मार्च रोजी अक्कलकोट मंदिर परिसरात येणार असल्याची खबर त्यांना मिळाली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मंदिर परिसर तसेच बाजारपेठेत शोध घेऊन आरोपीस ताब्यात घेतले. संशयितास विश्वासात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्यासंदर्भात कौशल्यपूर्ण तपासात त्याने आत्या द्वारका बबन माने ही तो आणि त्याच्या कुटुंबावरती जादूटोणा करत होती, त्यामुळे आपल्या कुटुंबाची काही प्रगती होत नसल्याच्या रागातून ही हत्या केल्याचे त्याने कबूल केले. तिची चाकूने सपासप वार करून हत्या केली व ओळख पटू नये यासाठी दगडाने ठेचल्याचीही कबुली त्याने दिली. गुरुवारी अक्कलकोट येथे ताब्यात घेऊन त्यास अटक केल्यानंतर अधिक तपासासाठी सांगोला पोलिसांकडे सोपवण्यात आले. सांगोला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक खंदाळे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, सोलापूर ग्रामीण यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे, पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर यांच्या पथकातील ग्रेड पोलीस राजेश गायकवाड, सहाय्यक पोलीस फौजदार Shrikant Gaikwad, police head constable Salim Bagwan, Haridas Pandhare, Vijaykumar Bharle, police Naik Dhanraj Gaikwad, police constable Yash Devkate, Samarth Gajare तसेच अक्कलकोट पोलीस ठाण्याकडील police head constable Mahadev Chincholkar, police constable Pramod Shimple, Sachin Gaikwad यांनी बजावली आहे.